shreeswamismarth. प्रिय श्रोते हो, आजपासून आम्ही धर्म, अध्यात्म आणि भक्ती ह्या नावाचा पॉडकास्ट सुरू करत आहोत. ह्या पॉडकास्टमध्ये आपण वेगवेगळ्या विषयांवर चर्चा करू आणि त्यांची आणखी माहिती मिळवू. तर चला सुरू करूया आजचा पहिला भाग, ज्याचे शीर्षक आहे सकारात्मक ऊर्जा आणि नकारात्मक ऊर्जा. ऊर्जा हा शब्द आपण रोज ऐकतो, पण ऊर्जेला फक्त वीज, यंत्र, शरीराची शक्ती ह्या स्वरूपात पाहणे हे अपुरे आहे. ऊर्जा ही मानसिक, भावनिक आणि आध्यात्मिक अशा तिन्ही पातळ्यांवर अस्तित्वात असते. ह्या ऊर्जेचे दोन प्रवाह आहेत, सकारात्मक, पवित्र, शुद्ध आणि नकारात्मक, अशुद्ध, खालच्या भावनांनी भारलेली. आध्यात्मिक दृष्टीने पाहिले तर ही ऊर्जा केवळ बाहेर नाही, तर आपल्या अंतरंगात वाहते. सकारात्मक ऊर्जा म्हणजे प्रेम, करुणा, श्रद्धा, समाधान, दया, क्षमा, उत्साह आणि निष्ठा ह्या गुणांमधून उत्पन्न होणारा दिव्य प्रवाह. ही ऊर्जा मनाला मोकळेपणा, आत्मविश्वास आणि शांतता देते. संत महात्म्यांच्या संगतीत, नामस्मरणात, प्रार्थनेत, ध्यानधारणेत आपोआप ही ऊर्जा जागृत होते. जसे सकाळच्या सूर्यकिरणाने थंडगार दव वितळते, तसे सकारात्मक ऊर्जेने नकारात्मक भाव आपोआप वितळतात. नकारात्मक ऊर्जा म्हणजे क्रोध, लोभ, मत्सर, भीती, शंका, हीनभावना, असंतोष ह्या भावनांमधून निर्माण होणारी जड गडद छाया. ही ऊर्जा मनाला अस्वस्थता, असंतुलन आणि अंधकार देते. जसे बंद खोलीत ताजी हवा न मिळाल्याने गुदमरल्यासारखे होते, तसे नकारात्मक ऊर्जेत राहिल्याने आत्मा गुदमरतो, विचार गढूळ होतात. आध्यात्मिक साधना म्हणजे ह्या दोन प्रवाहांतील संतुलन ओळखणे. सकारात्मक ऊर्जा वाढविण्यासाठी आपल्याला नामस्मरण, ध्यान, सत्संग, स्वच्छ विचार, सत्कर्म, साधी व शुद्ध जीवनशैली, आहार विहार यांचा आधार घ्यावा लागतो. नकारात्मक ऊर्जेला अटकाव करण्यासाठी क्षमा, संयम, आत्मपरीक्षण, स्वाध्याय, गुरुस्मरण यांचा आधार घेतला तर ती ऊर्जा आपोआप शुद्ध होऊ लागते. मित्रांनो, सकारात्मक व नकारात्मक ऊर्जा ह्या बाहेरून येणाऱ्या वेगळ्या शक्ती नाहीत, त्या आपल्याच मनातून निर्माण होतात. जेव्हा आपण चांगले विचार, सात्विक कर्म व नामस्मरणाने स्वतःला भरतो, तेव्हा आपले चेतनाचक्र दिव्य बनते. त्यावेळी नकारात्मक ऊर्जा प्रकाशात विलीन होते आणि सकारात्मक ऊर्जा प्रकट होते.
म्हणूनच संत सांगतात, जसे अंधाराला प्रकाशाने दूर करावे तसे नकारात्मक भावनेला नामस्मरणाने, प्रार्थनेने, प्रेमाने दूर करा. यामुळे आपले जीवन केवळ शांत, स्थिर व आनंदीच होत नाही, तर त्यातून इतरांनाही प्रकाश, प्रेरणा व आनंद मिळतो. हाच आध्यात्मिक दृष्टिकोनातून ऊर्जेचा खरा उपयोग आहे. आता आपण कार्यक्रमाला इथेच विराम लावूया आणि पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या भागात एका नवीन विषयाबरोबर. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.